नमस्कार मित्रांनो, तुम्हाला झटपट नोकरी हवी आहे का किंवा घर बसल्या पैसे कमवायचे आहेत का? नाही, नाही, नाही. अशा भूलतापांना बळी पडू नका. झटपट आणि सहज पैसे कमवण्याचा कोणताही शॉर्टकट नाही. आजच्या स्पर्धेच्या युगात स्थिर आणि चांगल्या नोकरीसाठी तुम्हाला इतरांपेक्षा पुढे हे राहावंच लागेल. त्यासाठी तुमचं पदवीपर्यंत शिक्षण तरी पूर्ण असलंच पाहिजे. तसंच तांत्रिक कौशल्य देखील विकसित करणे गरजेचे आहे. तुमच्या मनात विचार येत असेल, माझ्याकडे तर चांगली नोकरी आहे आणि मला भरभक्कम पगार देखील आहे, मग मला पदवीची गरज काय? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुमच्याकडे चांगला अनुभव असेल आणि तुम्ही तुमच्या टीमचे स्टार देखील असाल, परंतु ही ओळख फार काळ टिकत नाही. जेव्हा तुझी कंपनी प्रमोशनची यादी काढेल त्यावेळी केवळ आणि केवळ शैक्षणिक पात्रतेवरूनच हा निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे तुझ्याबरोबर असणाऱ्या ग्रॅज्युएट व्यक्तीपेक्षा तुला कमी नेमण्यात येईल. म्हणूनच मेहनत तर करायलाच हवी. जर शिक्षण पूर्ण असेल तर उज्ज्वल आणि दीर्घकालीन करिअर घडेल. तसंच कंपनीचे सर्व फायदे, सुविधा, संधी याही तुला समान प्रमाणात मिळतील. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की शिक्षण आणि नोकरी एकत्र कसं शक्य आहे? मी तर बारा तास काम करतो, मग मी वेळ कसा काढायचा, पदवी कशी पूर्ण करायची? तर काळजी करू नका मित्रमैत्रिणींनो, याला एक उत्कृष्ट पर्याय आहे, तो म्हणजे डिस्टन्स लर्निंग एज्युकेशन म्हणजेच दूरस्थ शिक्षण. एक सरळ सोपा पर्याय म्हणजेच Y C M U. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिक हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध विद्यापीठ आहे, जे डिस्टन्स लर्निंग शिक्षणाच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. कोर्स सोपे आणि सहज समजणारे आहेत. काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास डिझाईन केलेले अभ्यासक्रम आहेत. आठवड्याला काही तास जरी दिले तरी आपले शिक्षण पूर्ण करता येते. प्रवेश कुठे आणि कसा घ्यायचा? तुमच्या मनात प्रश्न असेल की मला ॲडमिशन करण्यासाठी नाशिकपर्यंत जावे लागेल का? तर उत्तर आहे नाही. वाय सी एमचे संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक स्टडी सेंटर्स आहेत. सावंतवाडीतच दोन अधिकृत केंद्रे आहेत, Saheb research centre main bus स्थानकाजवळ आणि S P K कॉलेज मोती तलावाजवळ. ही दोन्ही केंद्रे तुमची प्रवेश प्रक्रिया, मार्गदर्शन आणि परीक्षा तसेच संपूर्ण शैक्षणिक प्रवासासाठी आधारस्तंभ आहेत. SAHEB Research Centre गेली बत्तीस वर्षे हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. आज या केंद्रातून शिकलेले अनेक विद्यार्थी संस्थांचे प्राचार्य किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये चांगल्या पदावर कार्यरत आहेत. वाय सी एमचे कोर्सेस मान्यताप्राप्त आहेत का? तर मित्रमैत्रिणींनो, वाय सी एमचे सर्व कोर्सेस हे शासन आणि यू जी सी मान्यताप्राप्त आहेत. हे कोणत्याही नियमित महाविद्यालयाच्या अभ्यासक्रमाइतकेच प्रतिष्ठित आणि स्वीकारले जातात.
तुमच्या भविष्यासाठी एक योग्य संधी. तुम्हाला शिक्षण पूर्ण करायचे आहे का आणि नोकरी देखील सांभाळायची आहे का? तर Y C M हा तुमच्यासाठी एक सर्वोत्तम पर्याय आहे. या माध्यमातून तुम्ही डिग्री म्हणजेच बी ए आणि बी कॉम तसेच पी जी म्हणजेच एम ए एम कॉम तसेच डिप्लोमा कोर्सेस करून आपल्या ध्येयासाठी सज्ज होऊ शकता. शासनमान्य अभ्यासक्रम, लवचिक शिक्षण पद्धती आणि विश्वासार्ह अभ्यास केंद्राद्वारे तुम्ही तुमचे पदवीचे शिक्षण पूर्ण करू शकता, तसेच तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी सामोरे जाऊ शकता. तर पुढील व्हिडिओमध्ये काय असेल? ही तर एक सुरुवात आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये वाय सी एम यू मधील स्वयंरोजगारी आणि प्रचलित असलेले टेक्निकल अभ्यासक्रम याबद्दल आम्ही माहिती देणार आहोत. Diploma in electrician, diploma in civil supervisor आणि पेशंट असिस्टंट हे डिप्लोमाचे अभ्यासक्रम तुमच्या करिअरला एक नवीन दिशा देऊ शकतात. तर आपल्या भविष्याला कलाटणी देणारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या SAHEB Research Centre या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नोकरी करताना शिक्षण पूर्ण कसं करायचं, आपली ध्येय कशी साकारायची हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजलंच असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत शिकत रहा, पुढे जात रहा. Thank you.